आज दिनांक तीस जुलै रोजी एका यूट्यूब चॅनलने माजी आमदार माननीय संतोषभाऊ चौधरी यांचा भाजपात प्रवेश अशी ही खोटी न्यूज प्रसारित केली. त्याबद्दल आम्ही त्या यूट्यूब चॅनलला चॅनल विरुद्ध तक्रार देण्यासाठी बाजारपेठ पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि याची सविस्तर खुलासा आम्ही उद्या दोन नंतर पत्रकार परिषद घेऊन आम्ही खुलासा करणार आहे. तरी संतोषभाऊ चौधरी यांच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने या भूलतापांना बळी पडू नये असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि भाऊंचा भाजपमध्ये कधीच प्रवेश होणार नाही याची या या ठिकाणी मी आश्वासन देतो.